नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सहावे आदिवासी धनगर साहित्य संमेलनाची रविवारी नियोजन बैठक. राज्यस्तरीय सहावे आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचे रविवारी 11 मे रोजी बैठक चांदवड, नाशिक येथे आयोजित केल्याची माहिती संमेलनाचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर अभिमन्यू टकले यांनी दिली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त सहावे धनगर साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्यात घेतले जाणार आहे. महाराष्ट्रातील सामाजिक, साहित्य, संस्कृती, शैक्षणिक क्षेत्रातील आवड असलेल्या मान्यवरांनी रविवारी सकाळी चांदवड येथे धनगर साहित्य संमेलन बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये स्थळ, दिनांक, संमेलन अध्यक्ष, स्वागताध्यक्ष, कार्यक्रमाची रूपरेषा, साहित्य संमेलनाची जबाबदार समिती ठरवणे आदी नियोजन ठरणार आहे. धनगर धर्मपीठ महाराष्ट्र कार्याध्यक्ष विनायक काळदाते, समाजसेवक समाधान बागल यांनी बैठकीचे आयोजन व नियोजन केले आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.